ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ उपसरपंचपदी सुरज कोळी यांची बिनविरोध निवड. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सुरज कोळी यांची बिनविरोध निवड करण्यात आली.
गुरुवारी 17 जुलै रोजी तारदाळ ग्रामपंचायत येथे सरपंच पल्लवी पोवार यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. तारदाळ ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच मृत्युंजय पाटील यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने हे पद रिक्त होतं. मागील 2 दिवसापासून या पदासाठी विरोधकांकडून हालचाली गतिमान झाल्या होत्या. मात्र अखेर त्यांनी माघार घेतल्याने सूरज कोळी यांचा मार्ग मोकळा झाला. वरिष्ठ नेतृत्वाच्या सूचनेनुसारच विरोधकांनी ही भूमिका घेतली असल्याची चर्चा ग्रामस्थात सुरू आहे. सदर उपसरपंच पदाकरिता अर्ज सादर करण्याचे विहित कालावधीत सूरज कोळी यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने व तो छाननीत कायम झाल्याने त्यांची तारदाळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली, असे सभेचे अध्यक्ष सरपंच पल्लवी पोवार यांनी जाहीर केलं. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरी यांनी सदरची निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी नूतन उपसरपंच व माजी उपसरपंच यांचा सत्कार सरपंच पल्लवी पोवार यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते करण्यात आला. सरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांना विश्वासात घेऊन इथून पुढे आपल्या कारकिर्दीत तारदाळच्या विकासासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं मत नूतन उपसरपंच सूरज कोळी यांनी निवड प्रसंगी बोलताना व्यक्त केलं. आभार रणजित पोवार यांनी मानले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, विनोद कोराणे, सचिन पोवार, रमेश नर्मदे, रणजित पोवार, सुकुमार कोळी, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील, चंद्रकांत तांबवे, अकबर करडी, नितीन खोचरे, नयन कांबळे, विमल पोवार, लक्ष्मी चौगले, सुवर्णा दाते, दीपाली कोराणे, राणी माने, राणी शिंदे, संगीता पाटील यांच्यासह कोळी समर्थक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.